मागील पाच वर्षात नवी मुंबई महानगरपालिकेच्या गार्डन विभागाने खेळणी आणि ओपन जिम साहित्य खरेदी आणि दुरुस्तीच्या टेंडरसह सर्वसमावेशक टेंडरमध्ये शंभर कोटींचा घोटाळा केला असल्याचा आरोप मनसेने केला आहे. दोन हजार चोवीसच्या गार्डन विभागाच्या पाच कोटींच्या टेंडरमध्ये तीनशे टक्के चढ्या दराने ओपन जिमचे साहित्य खरेदी करण्यात आले. नवी मुंबई मनपाने ज्या कंत्राटदाराकडून ओपन जिमचे साहित्य खरेदी केले त्याच कंत्राटदाराकडून त्याच साहित्याबाबत दरपत्र मागवले आले असते. या साहित्य खरेदीतील फरक मनसेच्या लक्षात आला. त्याचबरोबर साहित्य दुरुस्तीसाठी दोन हजार चोवीसला काढण्यात आलेली पाच कोटीच्या निविदेत रंगकाम, बेअरिंग दुरुस्तीसाठी हजारो रुपये मार्केट भावापेक्षा जास्त लावण्यात आल्याचे दिसले. यासोबतच मोरबे धरणाच्या ठिकाणी आणि नवी मुंबईत पाच कोटींची झाडे लावण्याचे टेंडर काढण्यात आले, परंतु ही झाडेच लावण्यात आली नसल्याची माहिती आहे. सर्वसमावेशक टेंडरसाठी सुद्धा अठरा कोटी जास्त देऊन कंत्राटदारांचे उखळ पांढरे गार्डन विभागाने केले. सर्वसमावेशक टेंडरसाठी सुद्धा अठरा कोटी जास्त देऊन कंत्राटदारांचे उखळ पांढरे गार्डन विभागाने केले असल्याची बाब मनसेने उजेडात आणली. एका वर्षात हा घोटाळा तीस कोटींच्या घरात जातो आणि पाच वर्षाचा हिशोब केला तर शंभर ते दीडशे कोटींच्या घरात जाईल असे देखील मनसेने म्हटले आहे. पालिकेने गार्डन विभागातील खर्चाची संपूर्ण माहिती वेबसाईटवर टाकली पाहिजे. या सर्व प्रकरणाची चौकशी करून त्याचे स्वतंत्र त्रयस्थ संस्थेकडून लेखापरीक्षण करून त्याचा अहवाल नागरिकांना उपलब्ध करून दिला पाहिजे. तसेच या घोटाळ्यातील दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे. त्याचप्रमाणे गार्डन विभागाची श्वेतपत्रिका काढली पाहिजे अशी मागणी मनसे प्रवक्ते आणि शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी केली आहे.
म्हणजे पासष्ट हजार रुपये जास्त. आता हा झिरो झाला, बरोबर.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या गार्डन विभागात गेल्या पाच वर्षात शंभर कोटीचा घोटाळा झाल्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आमचा आरोप आहे.
म्हणजे पासष्ट हजार रुपये जास्त. हा झिरो झाला, बरोबर. चोवीस हजार आठशे म्हणजे एक्स्ट्रा त्यांनी छत्तीस हजार सहाशे पासष्ट रुपये लावले.
दोन हजार चोवीस मध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या गार्डन विभागाने खेळणी व ओपन जिमच्या साहित्याच्या खरेदीमध्ये त्याचबरोबर दुरुस्तीमध्ये मोठा घोळ केलाय.
तीनशे चारशे पट.
ही सगळी दुरुस्ती आणि खेळण्याची चढ्या दराने यांनी खरेदी केल्याचे आमच्याकडे सढळ हस्ते पुरावे आहेत. सोबतच जो सर्वसमावेशक टेंडर काढलेलं आहे ते सुद्धा अठरा कोटी जास्त दराने या कंत्राटदारांना देण्यात आल्याचे पुरावे सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आज आम्ही लक्षात आणून दिलेत. माझ्यासमोर एअर वॉकर असेल, हिप ट्विस्टर असेल, एबीएस बोर्ड असेल, ॲटो ॲरो रायडर असेल, त्यांच्यात स्काय एंटरप्राइजेसने दिलेले दर आणि त्याच स्काय एंटरप्राइजेसकडून आम्ही सुद्धा काढलेले दर याच्यात तीनशे ते चारशे पटीचा फरक दिसतोय. जे एअर वॉकर आम्हाला चोवीस हजारात पडते त्याच्यासाठी महापालिकेने एकोणनव्वद हजार मोजलेत. जे हे ट्विस्टर आम्हाला चोवीस हजार आठशे मध्ये पडते त्याच्यासाठी एकोणसाठ हजार रुपये भरलेत. असे प्रत्येक वस्तूसाठी साहित्य खरेदी करताना मोठा घोळ महापालिकेने केलाय, महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आमची आयुक्तांकडे आणि सोबतच राज्य सरकारकडे विनंती आहे, याची निपक्ष चौकशी झाली पाहिजे, दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे आणि गार्डन विभागातल्या या घोटाळ्यासंदर्भात संपूर्ण पाच वर्षाची श्वेतपत्रिका राज्य सरकारने काढावी, तरच या दोषींवरती कारवाई होऊ शकेल आणि या घोटाळ्यासंदर्भात नवी मुंबईकरांमध्ये जागरूकता होऊ शकेल.